नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. मराठ्यांना शिक्षण नोकऱ्यात 10% आरक्षण, अखेर गुलाल उधळला. हक्काचे स्वतंत्र आरक्षण देणारे विधेयक विधिमंडळामध्ये एकमताने मंजूर. आगामी 5 वर्षात 9 लाख रोजगार, राज्यपाल रमेश बैस. राज्याच्या प्रगतीत सर्व क्षेत्रांचे योगदान गरजेचे. सोनिया गांधी, JP Nadda, Ashok Chavan राज्यसभेवर बिनविरोध निवड. हांडोरे, पटेल, देवरा यांचाही समावेश. मुंबईतील मराठी माणसाला हद्दपार होऊ देणार नाही, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. अभ्युदयनगरच्या पुनर्विकासाचा निर्णय पुढील मंत्रिमंडळ बैठकीत घेणार. 12वीच्या उत्तरपत्रिका तपासणार नाही, विविध मागण्यांकरता राज्यातील ज्युनियर कॉलेजच्या शिक्षकांचा बहिष्कार. रुग्णांच्या नातेवाईकांसाठी मुक्कामाची व्यवस्था, आबाळ संपणार, 57 सरकारी रुग्णालयामध्ये होणार सोय. राज्यात आजपासून 12वीची परीक्षा, 15,13,909 विद्यार्थ्यांची नोंदणी. गुलालाची उधळण, आतिषबाजी अन मिठाई वाटप, विधान भवन परिसरात जल्लोष. एक मराठा लाख मराठा घोषणांचा गजर. निवडणुकीसाठी शेतकऱ्यांचा बळी, निर्यात बंदी कायम ठेवल्याने कांदा उत्पादकांचा आरोप. वर्षाला 180 लाख टन कांद्याची गरज. सुप्रीम कोर्टात आपचा विजय, भाजप पराभूत. चंदीगड महापौरपद आप काँग्रेसकडेच. मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयातही टिकवू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.